प्रत्येकाला डिलिव्हरी 9व्या महिन्यामध्ये नॉर्मल करायची असते. पण नॉर्मल म्हणजे काय? तर नॉर्मल म्हणजे बाळाची पोझिशन जेव्हा व्यवस्थित असते, 9व्या महिन्याचे पूर्ण दिवस तुमचे म्हणजे 36 आठवड्याच्या वरती तुमचे दिवस झालेले असतात, आईचा बीपी, शुगर सगळं नॉर्मल असतं आणि त्यावेळी होणारी वजायनल बर्थ म्हणजे इझिली होणारा नॉर्मल डिलिव्हरी, याला आपण नॉर्मल डिलिव्हरीची संकल्पनेमध्ये घेऊ शकतो. पण जर बाळाची पोझिशन ब्रीच असेल तर ब्रीच म्हणजे काय? तर पायाळू. तर पायाळू पोझिशनमध्ये जर आपण नॉर्मल डिलिव्हरी किंवा वजायनल बर्थचा प्रयत्न करू तर त्यामध्ये बाळाचा कुठलाही किंवा पाय असेल, पाऊल असेल, बरेचदा कॉर्ड म्हणजे नाळ पण खाली घसरू शकतं किंवा एखाद वेळी त्याच्या हातापायाला इजा होऊन फ्रॅक्चरसुद्धा होण्याची भीती राहतं. त्यामुळं ब्रीचमध्ये डॉक्टर तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे वजायनल बर्थ रिकमेंड करत नाही. त्याशिवाय ट्रान्सवर्स पोझिशन, ट्रान्सवर्स म्हणजे काय? तर बाळ आडवं असणे. आडवं असतानाही बरेचदा त्या मुलीला 9 महिने भरूनही डिलिव्हरीचं पेनच येणार नाही, त्यामुळे तिची नॉर्मल वजायनल बर्थ पॉसिबल नाही. त्याशिवाय ऑब्लिक पोझिशन, ऑब्लिक म्हणजे जेव्हा बेबीचं हेड तिच्या पेल्विसमध्ये जर फिक्स झालं नसेल, म्हणजे हेड चांगल्या पोझिशनला फिक्स झालं नसेल आणि पाहिजे ती आयडियल पोझिशन बाळाची डोक्याने घेतली नसेल, तरीही त्या मुलीची नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्य नाही. त्यामुळे ह्या गोष्टी संकल्पना डोक्यात घालूनच नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन हे डॉक्टरांनाच ठरवायचं असतं आणि तो निर्णयही त्यांच्या हातात बाळाच्या पोझिशननुसार आलेला असतो.